मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, 2 गुरुवार होऊन सुद्धा गेलेत, पण तरी मला देवींच्या साड्यांच्या ऑर्डर चालूच होत्या. खरं तर मी खूप दिवस झालं म्हणते की यूट्यूबवरती व्हिडिओ टाकल टाकल, पण भीती वाटते पहिला व्हिडिओ टाकायला, टाकू नको टाकू नको असं होतं. म्हणलं चला व्हिडिओची सुरुवात देवींच्या साडीपासूनच करावी. दिसायला सुंदर आणि शिवायला खूप सोप्या पद्धत असणारी साडी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. देवीची साडी तयार करण्यासाठी सगळ्यात आधी इथं मी 5 इंचाचं चौकोनी कापड घेतलेलं आहे. त्याला अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आणि कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर आपल्याला अर्ध वर्तुळ मिळतो. हे आपण का कट केलं आहे ते तुम्हाला पुढं कळेलच. त्यानंतर काठाचं 6 इंच उंचीचं मी इथं एक कापड घेतलेलं आहे. त्याला अशा पद्धतीने चुन्या मारून घेतलेल्या आहेत. आधी चुन्या मारल्यामुळे आपल्याला ही साडी शिवायला अजूनच सोपी जाते. बघा किती व्यवस्थित चुन्या मारल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर मगाशी तयार केलेला अर्धवर्तुळ घेऊन अर्धा इंच आतमध्ये हे कापड ठेवून आपल्याला अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून झाल्यानंतर जास्तीचं कापड कट करून घ्यायचं आहे. बघा साडी किती सुंदर दिसते ते. मधल्या डिझाईनसाठी आपण इथं 10 बाय 5चं आयताकृती कापड घेणार आहे आणि ते डबल फोल्ड करून त्याला अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. त्यानंतर ते पलटी करून व्यवस्थित कोपरे काढून घ्यायचे. त्याचा मध्य काढून हे कोपरे अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे आहे. त्याला एक पिन लावून घ्यायची, जेणेकरून त्रिकोणी डिझाईन तयार होईल. त्रिकोणी डिझाईन केलेलं कापड साडीवरती ठेवून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टीप मारून घ्यायची आहे. लावलेली पिन काढून घ्यायची आणि त्या डिझाईनवरतीच एक सुंदर अशी लेस लावून घ्यायची आहे. लेस लावल्यामुळे आपल्या साडीला अजूनच छान असा लुक येतो. वरची बाजू पॅक करण्यासाठी मी इथं 2.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. ती पट्टी वरच्या बाजूला ठेवून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर गोटला जसं आपण दुमडतो तसं दुमडून परत एक टीप मारून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या साडीला अजूनच छान फिनिशिंग येईल आणि साडीचा लुकसुद्धा अजून सुंदर दिसेल. त्यानंतर दोरीचे 2 तुकडे घेऊन लेसच्या वरच्या बाजूला लावून घेणार आहे. हे दोरीचे तुकडे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे, जेणेकरून ते निघणार नाहीत.
त्यानंतर मला असं वाटलं की वरच्या बाजूला लेस लावल्यावरती साडी अजून सुंदर दिसेल, त्यामुळे मी इथं वरच्या साईडला सुद्धा एक छान असे लेस लावून घेतलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही लावू शकता, नाही लावली तरीही चालेल. बघा, पण लेसमुळे साडी अजूनच सुंदर दिसते. त्यानंतर इथं आपण तयार करणार आहोत साडीबरोबरच एक ओढणी. ओढणी तुम्हाला हवी तशी तेवढ्या लांबीची रुंदीची तुम्ही तयार करू शकता. मी इथं काठाचं कापड घेतलेलं आहे आणि त्याचे दोरे निघू नयेत म्हणून दोन्ही बाजूनी आणि वरच्या बाजूने सुद्धा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दुमडून टीप मारून घेतलेले आहे. मला असं वाटलं की ओढणीला सुद्धा लेस लावल्यावरती अजून छान दिसेल, त्यामुळे ओढणीला सुद्धा मी एका बाजूने लेस लावून घेतलेले आहे. बघा, लेस लावल्यावर आपली ओढणी सुद्धा खूप छान दिसते. अशा पद्धतीने इथं आपली सगळ्या सोप्या पद्धतीने साडी, देवीची साडी शिवून झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त अशी साडी तयार होते. मला मधल्या भागाने जरा मोकळं मोकळं असं वाटत होतं, त्यामुळे मी इथं एक लाल कलरचं फूल चिटकून घेत आहे. मी इथं हे फूल चिटकून घेतलं, शिवून घेतलं नाही, कारण मला असं वाटलं की मला आवडले पण कस्टमरला आवडतं की नाही माहीत नाही. जर त्यांना नाही आवडलं तर ते फूल काढून टाकता यावं, त्यामुळे मी ते हे फूल शिवून घेतलेलं नाही आहे, फक्त चिटकून घेतलेलं आहे. पण खरंच हे फूल लावल्यानंतर साडीला अजूनच लूक आला होता, साडी अजूनच छान दिसत होती. तुम्हाला ही साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.